नमस्कार. मोठ्या बाई इंदूवरती नाही नाही ते आरोप करत असतात. त्यावेळेला अधोक्षज खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न करतो, पण मोठ्या बाई काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. त्यावेळेला व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू, तुझं जर का गोपाळवरती प्रेम होतं तर तू आम्हाला सांगायचं होतंस. इंदू, मी तुझ्यावरती संस्कार करण्यात कमी पडलो का की तू माझ्याशीच खोटं बोललीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज, असं काही नाही. खरं सांगू का, माझं गोपाळवरती प्रेम होतं, मी नाही म्हणतच नाही, पण गोपाळला स्वतःचा गर्वच महत्वाचा आहे. खरं सांगायचं तर त्याच्यासाठी स्वतःचा इगो, स्वतःची स्वप्न एवढीच महत्वाची. मी खरंच सांगते, मी मनापासून आदूशी लग्न केलंय. मला आदूसोबत संसार करायचा आहे, मला बाकी काहीही नको. हे ऐकून मात्र मोठ्या बाई म्हणतात, ए गप्प बस, माझ्या मुलासोबत म्हणे संसार करायचा आहे. अगं जरा विचार कर, तू काय वागलीस या गोष्टीचा. मुळात तू काय वागतेस हे तुझं तुला तरी समजतंय का? तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, पुरे झालं मोठ्या बाई, काय चाललंय तुमचं? येता जाता तुम्ही मला बोलताय, मी ऐकून घेतेय. तुम्ही माझा अपमान करताय, मी सहन करतेय, पण तुम्ही मात्र मला घालून पाडूनच बोलताय. प्लीज मोठ्या बाई, प्लीज स्वतःला सावरा. तुमच्या या वागण्यामुळे मला त्रास होतोय म्हणजे होतोयच. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, इंदू, माझ्या वागण्यामुळे त्रास होतोय तुला? माझ्या? अगं माझ्या वागण्याचा त्रास होण्यापेक्षा तू जे आमच्याशी वागलेस ते योग्य आहे का? स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला कळतंय ते योग्य नाही, मला समजतंय ते मला पटत सुद्धा नाही, पण मी काय करू मलाच कळत नाही. खरं सांगायचं तर मला आता समजतच नाही आहे काय करावं ते. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच क्लिअर करूया. काही झालं तरी सुद्धा मला तुझ्या या गोष्टी पटत नाही आहेत आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई, माझं चुकलं, मी मान्य करते, पण तुम्ही प्लीज असा आकांतांडव करू नका. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग येतो. मोठ्या बाई इंदूला बोलते, गप्प बसायचा आणि माझ्या घरातून पहिल्यांदा चालतं पडायचं. मला तू या घरात अजिबात नको आहेस, तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही. आणि व्यंकट भाऊजी, तुम्ही आता मध्ये पडायचंच नाही.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, काय करू तेच मला समजत नाही. खरं सांगायचं तर इंदू, तू हे काय करून बसलीस? तेव्हा शकुंतलाबाई बोलतात, इंदू, मी तुला विचारलं होतं, इंदू काही प्रॉब्लेम आहे का? इंदू प्लीज सांग, जर का काही प्रॉब्लेम असेल तर तू मला सांगितलं असतंस तर नक्कीच सगळं काही नीट झालं असतं. पण इंदू मात्र तू फसवलंयस असं मला वाटतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज तुम्ही असा विचार सुद्धा करू नका, मी फसवलेलं नाही, मी खरंच सांगते, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, पुरे झालं इंदू, तू जे केलंस त्याच्यासाठी तू माफी मागना, तू स्वतःच्याच गोष्टींवरती का पाणी घालतेस? आता पूर्ण कर, आता गप्प बस. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने ओरडतो आणि बोलतो, पुरे झालं आई, काय गरज आहे तुला या गोष्टी मुद्दामून मुद्दामून काढायची? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे अधोक्षज तुझं म्हणणं तरी काय आहे? मी या गोष्टी उकळून काढते, बोल ना अधोक्षज, बोल. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, हो, मुळात माझं लग्न तिच्याशी झालंय, तिच्या या प्रेमाबद्दल मला माहिती आहे आणि मला त्या गोष्टीचा काहीही प्रॉब्लेम नाही. इंदूचं गोपाळदादावरती प्रेम होतं पण आता नाही आहे आणि काही झालं तरी सुद्धा इंदू गोपाळदादाकडे परत कधीच जाणार नाही याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, पुरे झालं अधोक्षज, अरे किती नाटकं करणार आहेस आणि किती दिवस हिला सांभाळणार आहेस? अधोक्षज प्रत्येक वेळेला हिला सांभाळायची गरज नाही. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई पुरे पुरे कर, मी खरंच सांगतोय, गोष्टी ताणू नकोस. पण मोठ्या बाई मात्र काहीच ऐकायला तयारच नसतात. तेव्हा मोठ्या बाई अधोक्षजला म्हणतात, तुला काही गोष्टी कळत नाहीत म्हणून तू असं बोलतोयस. आदू अरे जरा विचार कर, या मुलीची सगळी ही पाप सगळ्यांसमोर आली तर आपली काय इज्जत राहील? आपली इज्जत तर चव्हाट्यावर येईल, चव्हाट्यावर. तेव्हा लगेच मोठ्याने अधोक्षज बोलतो, याला जबाबदार तू असशील आई, इंदू नाही, कारण इंदूने तशी काही चूकच केलेली नाही. माझ्यावरती विश्वास ठेव आई, खरंच सांगतोय, इंदूने माझ्याशी मनापासून लग्न केलंय आणि प्लीज प्लीज आता तू या गोष्टीवरती उगाच चिडचिड करू नकोस आणि वाद वाढवू नकोस. पण मोठ्या बाई मात्र ऐकायला तयारच नसतात. मोठ्या बाईंना मात्र जे पाहिजे तेच त्या करत असतात. त्या मोठमोठ्याने ओरडत असतात. त्याच वेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई इंदूजवळ जातात आणि इंदूवरती धावत जाणार, तेवढ्यात अधोक्षज जोरात ढकलतो आणि मोठ्या बाई शेवटी इंदूच्या पायाशी पडलेल्या असतात. शेवटी होत्याचं नव्हतं झालेलं असतं. मोठ्या बाईंना इंदूचे पाय धरायला झालेले असतात. तेव्हा इंदू लगेच मोठ्या बाईंना उठवते आणि म्हणते, मोठ्या बाई तुम्ही बरे आहात ना? तेव्हा मोठ्या बाई इंदूला जोरात ढकलतात आणि इंदूला म्हणतात, ए मला हात नाही लावायचा, तुझी हिंमत कशी झाली मला हात लावायची? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई असं काय करताय, मी तुम्हाला सांगतेय ना, माझ्या मनात असं काही नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ, तुझ्यामुळे माझा मुलगा माझ्यापासून दुरावला, तुझ्यामुळे माझा मुलगा माझं काहीच ऐकत नाही, फक्त आणि फक्त तू जबाबदार आहेस या सर्व गोष्टींना. काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टींसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला या गोष्टीवरती आता वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी बस करा, कारण तुम्ही काय वागताय तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? वहिनी खरं सांगू का, मला तुमच्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. मुळात तुमचं हे वागणं असं का आहेच मला कळत नाही. वहिनी प्लीज स्वतःला समजून घ्या ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, समजून आणि कुणाला कुणाला समजून घ्यायचं आहे मी, तुम्हीच सांगा. मला तर आता कुणाशीही बोलायची इच्छाच राहिली नाही, कुणाशी बोलावं असं मला वाटतच नाही. मुळात हा विषय इथल्या इथे थांबावा अशी माझी इच्छा आहे. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज अरे तुला सगळं माहिती होतं तर तू आम्हाला सांगायचं होतंस ना. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, खरं सांगू का काका, मला या गोष्टी सांगणं एवढं महत्त्वाचं वाटलं नाही, कारण माझं इंदूवरती प्रेम आहे आणि इंदूला माझ्याशी लग्न करायचं आहे, हेच माझ्यासाठी खूप काही होतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई इंदूला समजून घेतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.